नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं जी के कट्टा आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत jillha Nyayalay Bharti दोन हजार चोवीस कनिष्ठ लिपिक शिपाई हमालसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत जी केचे, जे तुम्हाला उपयोगी पडतील परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर तुमचा स्कोअर किती आला ते सा-, सांगायला विसरू नका व्हिडिओच्या शेवटी आणि व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर पाहूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, कोणता ग्रह हा लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? ए मंगळ, बी शुक्र, सी गुरु, डी शनी. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर याचं योग्य उत्तर आहे ए मंगळ. पुढील प्रश्न आहे, सुप्रसिद्ध अमरनाथ गुहा कोणत्या राज्यात स्थित आहे? A Himachal Pradesh, B Jammu Kashmir, C Uttaranchal, D Uttar Pradesh. तर तुमचं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी जम्मू काश्मीर. पुढील प्रश्न आहे, लाल किल्ला ही ऐतिहासिक वास्तू कोणत्या सम्राटाने बांधली? A Akbar, B Shahjahan, C Aurangzeb, D Humayun. उत्तर माहिती असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमचा स्कोअर किती आला ते सुद्धा सांगा. योग्य उत्तर आहे बी शहाजहान. पुढील प्रश्न आहे, भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? ए पंधरा ऑगस्ट अठराशे सत्तेचाळीस, बी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस, सी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस, डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे बेचाळीस. योग्य उत्तर आहे बी आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस. पुढील प्रश्न आहे, अंतराळात प्रवेश करणारा पहिला अंतराळवीर कोण? A Yuri Gagarin, B Neil Armstrong, C Rakesh Sharma, D Sunita Williams. तुमचे योग्य उत्तर आहे ए युरी गागारिन. पुढील प्रश्न आहे, कोणत्या सुप्रसिद्ध युद्धानंतर सम्राट अशोकाने युद्धाचा त्याग करून बुद्ध धर्माचा स्वीकार केला? ए प्लासीचे युद्ध, बी पानिपतचे युद्ध, सी कुरुक्षेत्राचे युद्ध, डी कलिंगचे युद्ध. योग्य उत्तर आहे डी कलिंगचे युद्ध. पुढील प्रश्न आहे, चंद्रपूर जिल्ह्याची हद्द कोणत्या राज्यास लागून आहे? A Andhra Pradesh, B Madhya Pradesh, C Chhattisgarh, D Telangana. योग्य उत्तर आहे ए आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न आहे, सध्याचे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? A Bhagat Singh Koshyari, B Sushil Kumar Shinde, C C Vidyasagar Rao, D Ramesh Bais. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून सांगा. तुमचे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी रमेश बेस. पुढील प्रश्न आहे, भरतनाट्यम हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? A Tamil Nadu, B Andhra Pradesh, C Madhya Pradesh, D Kerala.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. योग्य उत्तर आहे ए तामिळनाडू. पुढील प्रश्न आहे, भाभा अणुसंशोधन केंद्र कुठे स्थित आहे? A Vashi, B Trombay, C Bangalore, D Hyderabad. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी ट्रॉम्बे, मुंबई. पुढील प्रश्न आहे, छत्तीसगड राज्याच्या राजधानीचे नाव काय आहे? A Rajgarh, B Raigarh, C Bastar, D Raipur. योग्य उत्तर आहे डी रायपूर. पुढील प्रश्न आहे, साधारणपणे व्यक्तीचा रक्तदाब किती असतो? ए एकशे पस्तीस ते नव्वद, बी एकशे दहा ते सत्तर, सी एकशे वीस ते ऐंशी, डी एकशे चाळीस ते शंभर. योग्य उत्तर आहे सी एकशे वीस ते ऐंशी. पुढील प्रश्न, जळगाव जिल्हा कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? ए द्राक्षे, बी डाळिंब, सी केळी, डी आंबा. उत्तर माहिती असेल तर कमेंट करून सांगा. तुमचे योग्य उत्तर आहे सी केळी. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ए एकोणीसशे बावन्न, बी एकोणीसशे चौपन्न, सी एकोणीसशे अठ्ठावन्न, डी एकोणीसशे एकावन्न. तुमचे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी एकोणीसशे एकावन्न. पुढील प्रश्न आहे, भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? A Venkaiah Naidu, B Jagdeep Dhankhar, C Shri M K Narayan, D Draupadi Murmu. योग्य उत्तर आहे बी ध जगदीप धनखड. पुढील प्रश्न आहे, कोहिमा ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? A Manipur, B Assam, C Nagaland, D Tripura. योग्य उत्तर आहे सी नागालँड. पुढील प्रश्न आहे, चले जाओ हा नारा गांधीजींनी कोठे आणि केव्हा दिला? ए साबरमती एकोणीसशे चाळीस, बी वर्धा एकोणीसशे पंचेचाळीस, सी मुंबई एकोणीसशे बेचाळीस, डी मुंबई एकोणीसशे एक्केचाळीस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी मुंबई एकोणीसशे बेचाळीस. पुढील प्रश्न आहे, बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? A Mahatma Phule, B doctor Babasaheb Ambedkar, C Shahu Maharaj, D विदा वीरा शिंदे. तुमचे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न आहे, शरीरातील कुठला घटक रक्तात ऑक्सिजनचा पुरवठा करतो? ए फुफ्फुस, बी हृदय, सी मूत्रपिंड, डी पॅनक्रियाज. योग्य उत्तर आहे ए फुफ्फुस. पुढील प्रश्न आहे, नागरिकांची मूलभूत कर्तव्ये कशामध्ये नमूद केली आहे? ए भारतीय दंड संहिता, बी भारतीय संविधान, सी मूलभूत कर्तव्याचा जाहीरनामा, डी दंड संहिता प्रक्रिया. तुमचे योग्य उत्तर आहे बी भारतीय संविधान. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वीस प्रश्न घेतलेले आहेत. ते प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच सांगा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर.